बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे, त्यानंतर वंचित बहुजन आघाडी, महायुती आणि स्वाभिमानीचे राजू शेट्टी अशी चौरंगी लढत होणार आहे. त्याचा फायदा नेमका कोणाला होईल असं वाटतं?
आता तिरंगी चौरंगी म्हणण्याच्या ठिकाणी आमची भूमिका, आमची महाविकास आघाडी ही एकसंघ आहे. आमच्या पक्षाचे प्रमुख आणि आदरणीय उद्धव साहेबांना या ठिकाणी प्रचंड आज या सर्वसामान्य लोकांमुळे मोठी सहानुभूती आहे. पवार साहेबांना या ठिकाणी मोठी या ठिकाणी सहानुभूती आहे, काँग्रेस पक्षाला सहानुभूती आहे. आणि या माध्यमातून आमची नेटवर्क चांगली आहे, आमचा समन्वय चांगला आहे. त्यामुळे जरी तिरंगी चौरंगी पंचरंगी असली, शेवटी ही लोकशाही आहे, प्रत्येकाला उभारण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी मला असं वाटतं की आमची भूमिका स्पष्ट आहे की या जनतेसमोर जात असताना मला कोणत्याही ठिकाणी अडचण वाटत नाही. आणि जरी दुरंगी तिरंगी किंवा चौरंगी पंचरंगी झाली तरी वाटतं या ठिकाणी आमचा मतदार कुठे या ठिकाणी विभागला जाणार नाही. आणि त्या माध्यमातून आज शिवसेनेमध्ये सुद्धा एक मोठा या ठिकाणी उत्साह आपल्याला बघायला मिळतोय, कारण एका निष्ठावंत सैनिकाला, शिवसैनिकाला या ठिकाणी आज लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे. आणि त्या